मतदार जागर गीत या गीताची रचना केली आहे रचनाकार सुनील गोडबोले सर, छत्रपती संभाजीनगरहून. चला तर मग ऐकूयात. हक्क मतदानाचा, आधार लोकशाहीचा, वापर करा यंत्राचा, मोकळा मार्ग विकासाचा. येताना मतदाना ओळखपत्र हो आणा, वाचेल वेळ हो तुमचा, वाढे टक्का मतदानाचा. परी नसता ओळखपत्र बाळगू नका हो खंत, दुसरा सबळ पुरावा येताना संगे आणा. नका पुसू हो पक्की शाई, तुम्ही दादा अक्का ताई. मतदान करुनी घरी जाता, अभिमानाने सर्वांदावा. लागता दिवा हो हिरवा, पसंतीची कळ हो दाबा. आवाज येतो थांबा, मग आपुल्या कामा जावा. मतदान कार्य राष्ट्राचे, कर्तव्य नागरिकाचे. मी सुनील काये मने वाचे, वर्णी महत्व मतदानाचे. धन्यवाद मित्रांनो. हे गीत आवडले असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.